न वापरलेले subscription तुमच्या खात्यातून दर महिन्याला पैसे चोरतात, लक्ष आहे का? नमस्कार मंडळी, 15 दिवस 15 बचतीचे मंत्र सिरीज मधला आजचा मंत्र आणि तो आहे Silent Killer, म्हणजे बिनकामाचे Subscription, App खर्च आणि auto debits. Netflix, music app आपण कधी वापरतो का खरंच? दर महिन्याला ते पैसे खात्यातून जातच राहतात. हेच आहेत Silent Killers. न वापरलेले subscription आणि ऑटो डेबिट्स जे पैशांची गळती करत राहतात, आपल्याला कळत सुद्धा नाही. पैशांची ही गळती थांबवायची असेल तर हे 3 उपाय नक्की करा. अनयूज subscription आधी बंद करा. ऑटो डेबिट्समध्ये काय काय सेट आहे ते तपासा. फुकटच्या ट्रायल्स नंतर कॅन्सल करणं विसरू नका. आणि हे छोटे डिसिजन वर्षभरात हजारो रुपयांची बचत करून देऊ शकतात. फक्त थोडं लक्ष द्या. तर तुमच्या खात्यातून कोणते Silent Killers पैसे काढत आहेत कमेंटमध्ये नक्की शेअर करा. इतरांनाही त्याचा उपयोग होईल. अशीच पैशाची गळती थांबवायची असेल तर उद्याचा मंत्र चुकवू नका. Emergency fund versus saving account फरक काय? तर सबस्क्राईब करा Arthakrantiला.